जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमकी कोणाची सत्ता असणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार हे तिघे मिळून महायुती सरकारची सत्ता असेल की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर या दोघांची सत्ता असेल, हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, ठाणे शहराचं नाव डोळ्यासमोर आलं की ज्यांची आठवण येते ते म्हणजे स्वर्गीय आनंद दिघे साहेब. कारण मित्रांनो, त्यांनी ठाणे शहरामध्ये बरेच काही केलं आहे आणि त्याच कारणामुळे मित्रांनो एकनाथ शिंदेसुद्धा त्यांच्यामुळे तिथे त्यांचे अस्तित्व आहे असं म्हणायला काय आता हर अडचण नाही. कारण मित्रांनो, आनंद दिघे हे एक नाव नव्हतं तर त्यांच्या पाठीमागचा इतिहास हा बराच संघर्षाचा होता. त्यामुळे मित्रांनो, ठाणे शहराचं नाव घेतलं की आनंद दिघेंची आठवण येते. याच ठाणे शहरामध्ये आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार, म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळणार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किती जागा मिळणार, आणि त्यातच जर मित्रांनो राज आणि उद्धव एकत्र आले तर त्यांचा तोटा हा भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार का, हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. म्हणजेच मित्रांनो या सर्वेच्या माध्यमातून बघायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे एकतीस नगरसेवक हे आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर मित्रांनो ठाणे महानगरपालिकेवर सहासष्ट नगरसेवक हे सत्ता येण्यासाठी लागतात. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमकी कोणाची सत्ता येणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची ठाणे महानगरपालिकेवर सत्ता येईल की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ठाणे महानगरपालिकेवर सत्ता येईल, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं पहिल्यापासूनच ठाणे शहरावर कायमच वर्चस्व राहिलेलं आहे आणि त्यातच मित्रांनो त्यांचे साथीदार म्हणजेच मित्रांनो प्रताप सरनाईक हे सुद्धा एक बडे नेते एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत आणि ते सध्या मंत्री सुद्धा आहेत. म्हणूनच मित्रांनो ठाणे शहरावर कायमस्वरूपी एकनाथ शिंदे यांचे वर्चस्व राहिलेलं आहे. पण मित्रांनो, आता हे एकनाथ शिंदे ठाकरे गटातून बाहेर पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो शिवसेना पक्षाचे दोन गट झाले आहेत. तर मित्रांनो, आता नेमकं काय होणार आहे, शिंदे यांच्या पक्षाला खरंच चांगल्या प्रकारे यश मिळेल का, आणि त्यातच जर राज आणि उद्धव एकत्र आले तर शिंदे गटाला आणि भारतीय जनता पक्षाला शह देऊ शकतील का, ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, वेळ न लावता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया, म्हणजेच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये अपक्ष आणि इतर पक्षांना नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत त्या आता आपण बघूया. तर मित्रांनो, अपक्षांना कायमस्वरूपी प्रत्येक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे स्थान असतं. म्हणजेच मित्रांनो, एकेका ठिकाणी तर असं होतं की मित्रांनो त्यांच्याशिवाय पानही हलत नाही. म्हणजेच मित्रांनो, सत्तेचं सर्व त्यांच्यावर डिपेंड असतं. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये अपक्षांना तीन ते पाच जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये अपक्षांना सुद्धा तीन ते पाच जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचा विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काही काळापासून काँग्रेस या पक्षाची हालत एकदम बेकार झालेली आहे. कारण मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही आणि त्यातच मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना इतकं चांगलं यश हे मिळालं नाही. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाची साठ वर्ष सत्ता ही आपल्या देशावर होती. पण मित्रांनो, त्यांच्या आता अशी परिस्थिती झाली आहे की त्यांना आपला स्वतःचा गडही राखता येईना झाला आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये काँग्रेस या पक्षाला तीन जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार यांचा गट. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की शरद पवार यांच्या पक्षाला नेमकं ठाणे महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाची सुद्धा आता बिकट परिस्थिती चालू झाली आहे. कारण मित्रांनो, त्यांच्या पक्षाला सुद्धा दोन वर्षाच्या पाठीमागे गळती लागली आहे. कारण मित्रांनो, त्यांच्या पक्षातून स्वतः अजित पवार हे बाहेर पडले आहेत आणि ते भारतीय जनता पक्षासोबत जाऊन ते युतीमध्ये सामील झाले आहेत. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला पक्षफुटीचा तोटा होणार असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की शरद पवार यांच्या पक्षाला नेमकं ठाणे महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळाल्या आहेत ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये सात जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, सात जागा म्हणजे त्यांना जर चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांच्यासुद्धा ठाणे महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे लक्ष असतं आणि त्यातच मित्रांनो, ठाणे शहरातील त्यांचा एक आमदारसुद्धा आहे. तो आमदार म्हणजे मित्रांनो जितेंद्र आव्हाड या नावानं त्यांचा एक आमदारसुद्धा ठाणे शहरामध्ये आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, ठाणे शहरामध्ये शरद पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष.
मित्रांनो, आता आपण हे बघूया की महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या पक्षाला म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत त्या आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर म्हणजे जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर नेमक्या राज ठाकरे यांच्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, राज ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या पक्षाला पाच ते सात जागा या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा बऱ्यापैकी यश ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमकी किती जागा मिळणार आहेत त्यात आपण ते आता आपण बघूया. मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारे वजन आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या आजी माजी नगरसेवक ठाणे महानगरपालिकेवर आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर नेमका अजित पवार यांच्या पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गटाला नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाला सात जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारे यश हे त्यांना मिळालं असल्याचं आता तरी चित्र आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे मित्रांनो भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नेमक्या ठाणे महानगरपालिकेतून नेमके किती जागा मिळणार आहेत त्या आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला एकोणतीस जागा मिळत असल्याचं आपल्याला आता तरी दिसत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारे यश हे मिळताना आपल्याला आता तरी दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, गेले काही काळापासून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला गळती लागायला सुरू झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, एकेकाळी एकाच वेळी एकाच टायमाला चाळीस आमदार हे बाहेर पडले आहेत आणि त्यातच मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीसाठी आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरच एकनाथ शिंदे हे त्यांच्याच पक्षातील इनकमिंग सुरू करून घेत आहेत. म्हणजेच मित्रांनो, बारीक सारीक नगरसेवक असो किंवा आजी माजी नगरसेवक, जिल्हाप्रमुख, शाखा प्रमुख हे सर्वच नेते एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये भरपूर असा पक्षप्रवेश होत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे शहरामध्ये नेमके किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये पंचवीस जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं या सर्वेनुसार पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पंचावन्न नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे निवडून आले होते आणि मित्रांनो, या पक्षफुटीमुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शिवसेनेला सर्वात मोठा तोटा हा होणार असल्याचं शहरामध्ये होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांच्या गेल्या निवडणुकी पण कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पंचावन्न नगरसेवक निवडून आले होते आणि त्यातच मित्रांनो आता डायरेक्ट पंचवीस नगरसेवक म्हणजेच मित्रांनो तीस नगरसेवकांचा गॅप हा ठाणे महानगरपालिकेमध्ये त्यांना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये त्यांना तीस जागा या कमी होणार असल्याचं आपल्याला आता तरी या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं पहिल्यापासूनच ठाणे महानगरपालिकेवर आणि ठाणे शहरावर चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं कामसुद्धा ठाणे महानगरपालिकेवर आणि शहरावर चांगल्या प्रकारे चालू आहे. त्यांनी मित्रांनो गेल्या निवडणुकीच्या वेळी म्हणजेच मित्रांनो ते ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते त्यावेळीसुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे शहरामध्ये ठाणे शहरामध्ये चांगल्या प्रकारे निधी आणून व चांगल्या प्रकारे महानगरपालिकेमध्ये निधी आणून चांगल्या प्रकारे कामे हे करून घेतले आहेत. म्हणूनच मित्रांनो, त्यांना पुन्हा एकदा ठाणेकरांनी महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे यश हे मिळवून दिल्याचं आता तरी चित्र आहे. तर मित्रांनो, ते ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते त्यावेळीसुद्धा त्यांनी त्यांच्या शहरामध्ये चांगल्या प्रकारे निधी आणून व चांगल्या प्रकारे महानगरपालिकेमध्ये निधी देऊन चांगल्या प्रकारे काम हे करून घेतलं होतं. म्हणूनच मित्रांनो, त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळेल असं अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमके ठाणे महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला म्हणजेच शिवसेना या पक्षाला पंचावन्न जागा मिळणार असल्याचं आता तरी चित्र आहे. म्हणजेच मित्रांनो, सगळ्यात मोठा फायदा हा ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार असल्याचं आता तरी चित्र आहे. म्हणजेच मित्रांनो, परत एकदा ठाणेकरांनी ठाण्याची महानगरपालिका ही एकनाथ शिंदे यांच्या हाताखाली म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली देण्याचं ठरवलं असल्याचं आता तरी चित्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच ठाणे महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला इतक्या जागा मिळतील का? आणि मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता येईल? भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्ष, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी यांची सत्ता येईल का? आणि त्यातच जर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आणि काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीची सत्ता येईल का, हेही तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.